सध्या चित्रपट, मालिका, नाटक यांचं प्रमोशन करण्यासाठी वेगवेगळ्या माध्यमांचा वापर केला जातो. त्यामध्ये सोशल मीडियाचं प्रमाण सगळ्यात अधिक आहे. आपल्या अपकमिंग प्रोजेक्टचं प्रमोशन हटक्या पद्धतीने व्हावं ह्याचा विचार सगळेच करत असतात आणि त्यासाठी ते वेगवेगळे ट्रिक्स यूज करत असतात. अमर फोटो स्टुडिओ या नाटकाच्या प्रमोशन वेळी तुमच्या बालपणीचे फोटो टाकून मित्रांना टॅग करा असं आवाहन सोशल मीडियावर केलं होतं. तर दादा एक गुड न्यूज आहे या नाटकाच्या प्रमोशनसाठी हटके फंडा वापरण्यात आला. असाच एक प्रमोशन फंडा सध्या सोशल मीडियावर पाहायला मिळतोय. अभिनेता Prasad Oak आणि अभिनेता Chinmay Mandlekar यांनी त्यांच्या सोशल मीडिया अकाउंटवर टाकलेली एक पोस्ट सगळ्यांचेच लक्ष वेधून घेते. त्यांनी ही पोस्ट का टाकली आहे ह्याची चर्चा सुरू असताना निखिल राऊत, श्वेता पेंडसे, दिग्पाल लांजेकर यांनी देखील पोस्ट टाकली. त्यानंतर मराठी चित्रपटसृष्टीशी संबंधित असणाऱ्या अनेक जणांनी ही पोस्ट त्यांच्या सोशल अकाउंटवर टाकली. त्या पोस्टमध्ये लिहिलंय, ऑनलाईन मागवलाय, नव्या वर्षात येतोय. आणि यासोबतच त्यांनी व्हॅक्यूम क्लीनर असा हॅशटॅग दिलाय. त्यामुळे सर्व कलाकार नवीन वर्षात काय करतायत आणि हे नवीन प्रोजेक्ट काय आहे ह्याची उत्सुकता सर्वांनाच लागून राहिली आहे. ही पोस्ट पाहिल्यावर हे कोणत्या तरी चित्रपटाचे, नाटकाचे किंवा मालिकेचे प्रमोशन असावे असा अंदाज बांधला जातोय. या प्रोजेक्टचे नाव व्हॅक्यूम क्लीनर तर नाही ना, असा तर्क देखील सोशल मीडियावर लावला जातोय. काही सूत्रांनी ही नाटकाच्या प्रमोशनसाठी वापरलेली युक्ती आहे असं देखील म्हटलंय. Prasad Oak आणि निखिल राऊत यांनी Chinmay Mandlekar, राहुल रानडे, दिलीप जाधव, प्रणित बोडके यांना टॅग केलंय. त्यामुळे हे लोक ह्या प्रोजेक्टशी संबंधित असतील असा अंदाज सगळ्यांना येतोय. पण हे नेमकं प्रोजेक्ट काय आहे हे कळण्यासाठी काही दिवस तरी वाट पाहावी लागणार आहे. मध्यंतरी चिन्मयच्या अकाउंटवर अशोक सराफांसोबत रिहर्सल करतानाचे फोटोज बाहेर आले होते. त्यामुळे अशोक सराफ देखील या प्रोजेक्टमध्ये आहेत का अशी शंका देखील सर्वांना येते. ह्या पोस्टवरून तुम्ही काय अंदाज लावताय हे आम्हाला नक्की कळवा. मराठी सिनेसृष्टीतील अपडेट बातम्या आणि गॉसिपसाठी सबस्क्राईब करा Rajshri Marathi.